नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा कार्यक्रम आमचा असा आहे की आज आज भरपूर कार्यक्रम आहे. चून धुवायचा आहे, चुडा भरायचा आहे, परत काय अजून काय सेजल करतात, ते चून दलायचं आहे. भरपूर आज कार्यक्रम आहे आमच्या इथे. तर बघूया आज कसं काय सर्व होतोय. आणि मंडपचं काम चालू आहे. आणि नुसती मंडपवाल्यांनी घाण करून ठेवले. रात्री रात्रीच बांधणार होते मंडप, पण पाऊस आला, जाम जोराचा पाऊस आला. तर हे असं अर्धवट ठेवून पळून गेले ते. बापरे, इफेक्ट का असं येतं? येडी दिसते मी. काल होती आमच्या इथे मेहंदी, मेहंदी पण सगळी फ्लॉप गेली पाऊस आल्यामुळे. आणि माझे तर कंडिशनच बेकार झालेली, मी पूर्ण आजारी पडलेले, ताप सर्दी. काही जायची मजा बघ. काय करतो? हा काय करतो? मारतो मला? आई मारतो. शाबास की देतोय. का मारतो? फोडू नाही. चला भेटूया नंतर.
असू दे या. झाल्या तुम्ही ये, तू एक जा.
चला झाला ये नाचत.
अगं रुमाल घ्यायचा.
हात रुमाला
कशाने घर तर बघू चल आता.
पिवळा तुम्ही प्याला वाचला मी कशी पण आलो.
कोणी काय सांग रुमाला टाक मी नाही सकुदाई ना
आता तर पेपर दिसतील.
रुमाल तीन वर.
एवढा जवळ जरा मागून काय. आम्ही आलोय सगळ्या जणी चून धुवायला.
हा ह्याच्यावर घातला तुझ्या कट्टारे भरत. हा बस. हा ह्याला हलत कुकू हाकारा भरून ह्याला लावा.
इकडे बघ काय आहे त्याला.
हा मंदी मंदी.
धैर्या जातेस काय स्विमिंगला? ग्रीन ग्रीन पाणी आहे.
हा घ्या पाणी घ्या भिजवायला. हा पाणी काराने दुसरा घ्या पाणी बरोबर.
कुंडी इकडे कर. जवळ आहे थोडा.
ए हागे आता हा वाय सगळ्यांना टाका नाही. हा. तांदूळ या.
संध्याकाळी काय भात लावायचा.
त्याला पण लावा हळदी
करायला नको.
तो आज संध्या कागद ठेवचाल मग कागद काढा.
बघू ना ते म्हणलं.
हा, बघ कांदे एक परीत मग
नाही उरला तर आपल्याकडे लगेच
लगेच नाही आता.
मुरळ आहे.
घाल घाल मग काय बस तो उपास आता चल.
मग उठता नाही लवकर.
साला उठतात ते.
पाणी घेऊन उपास हो हा बस बस ना बंद कर ना न उपास.
वाईट घे.
धैर्य जातेस काय स्विमिंगला तल्यात?
आई त्याला काला घाल.
उपासते ना.
तुमची पण माणसा काम करत होती का बॅटरी घेऊन ती मोऱ्यांना जाम आलेली माणसा.
आणि जाम
चिंबोरी ना आंबे ना.
आंब्याना रे काल पोरा किती कारा न्याला तो.
तो ते तिथं होता तो का सांगते लहू मामा आलाय बोलतो बोल रोज नेता होते नाही नऊ
हो.
लोकांची घाई झाली असेल आंबे पलवायची.
जाम आलेली माणसं मग आता काय करशील.
जाम लोक आमच्या पण गेलो आता काय पावसान.
हा
ए डमरी
पाऊस आज होता ना कशाला हे केला हो? मी बोलते रात्री पाऊस उद्या चांगला आहे.
काय काय आया हसत कसा गोंदेश काय.
हे गुल वाटा.
या जराशीच लावतो ना नॉर्मल. एक गोर वाटा चालले कुठं धुतलं पान आल्या.
हा गोर घे सगळ्यांनी पाणी पाण्याचा हात फिरवा.
आता शोधलं.
पाणी नाही उगालस ना बाय.
अगं नारळ आत गेला ना, थांब, नारळ आत जाल घे जातोय तो,
नाही त्याचाच निघलेला तो.
आज जातोय.
म्हणून जरा सरून पाहणार ती. मी नाही, मीच कलाकार आहे हो.
जुगाड करायला लागतं काहीतरी.
तांब्या मोठा आहे.
हा मीच कलाकार आहे हो.
ते नाही तर मग
मम्मी कलाकार.
मी नाही. त्यानं काय माहिती आत जाते ना नारळ, मग ते पाण्यात जास्त टाकले का वर जायला हे करायचा.
हा मग ते भर दिले त्याला भर. बस खरी गोष्ट.
पाच जणी नाही भेटले.
चला
हे घे बहिणीस
वाटाला
एक दोन तीन चार पाच.
आंघोळच ना झालं.
आंघोळी
ते करा घे तू गुल वाटायला पाहिजे.
तू घे कारा.
दे
हे बाई हे घे.
तू यांचं हिच्याकडे.
पान राहू दे ना घे.
दे रे घे फोन इकडे नाही.
कुठं का सुटली बस
हा? मान घेत राहिली प्यापच्या कुल्फ्या खात राहिलो मग आम्ही पाच पाच खाले मग बरोबर राहशील.
चलो
लग्नाला
आम्ही एक पण नाही खाली तो पळालो गाडीन.
नाही अशी ना.
हा हा
हा.
चुकला तिथे दुसरा लाव.
उभं उंबर मावलं.
बसा दोघा असं ना सारखी तुम्ही बसा तिथं
नाही त्यांना ती
देवांचं तोंड कुठं आहे बघ, उंबर मावलं नवरी असेच बसायला पाहिजे.
हा इथं इकडे तोंड
रियांश
ते नवरीला पण देतात हा बस तिथं.
करा ऊन गोटला.
हा, नवरीला पण असेच बस.
नवरीला पण घ्या इथे.
तिला कुठं आहे ती?
बोल निघते थांब जरा बांधायला लागेल.
कुठं आहे?
हा बघ हा बघ
ते गाणं बोलल
तू पण बस तिथं.
ह्याला पण घ्या.
तेव्हा बांधेल.
पूर्वीला घालायला कपडा पाहिजे होती बोलत होती. त्याला त्याचे पहिला नंतर तो
मुलचा पण आहे.
आणि तुझे लावते आता मग लाव.
मग आता लोकांचे कुकू लाव त्याच्या टाऊल लाव.
आणि कुंकू लाव त्याचे. हा
हा त्याला लावते आधी. हा आणि मग तांदूळ लाव.
त्याचा होऊन दे मरू. वारे बघताय बघ, त्याचे पण लावा. वारे बघताय.
हा
ए ह्याला पण हालत लावा.
तो तुझे लाव.
ते तांदूळ तुझे लाव थोडं.
स्टूल काय सोडत नाही तो.
आता दोघींचे लाव, दोघींचे लाव.
स्टूल घेऊनच फिरतो.
बसा इकडे या.
तिला येऊन द्या हर्षेला.
अय सरस्वती कुठे गेली?
या परत असे आधी खाते म्हणा.
बर
नाही खायचं ना बाय.
मग खातीन.
मग
ए पूर्वीचे पण लाव.
सेजल, तुझ्या हळद लावायची.
तिला लायते बघ कसं आहे.
ती झोपलेली तेव्हा म्हणले तिला.
हं?
झोपली होती ती, नीट पोरी नव्हती झाली हो.
हा, आता
ए, हिला पण लाव.
धरण देते.
कोणतरी लावा आता.
लावला बस तिथं आरती कर.
पहिला हळद लाव.
साखराचा आला, लावला साखराचा आला, साखराचा मेवादो दोघा मलियात गेली कुठल्या
झोपलाय. ते टाक कसं त्याला हळद कशी लावतो.
होय पूर्वी,
तुलसीच्या कल्पेश मात्रे दिया बाई दोघा
कांदा तो
काय ते?
मलियात गेली रागे इकडं वन
इथे ना झाले
ते
झाले भाऊ त्याला दाखवायचे. हा हा हा.
कुठ्याला घे, कुठ्याला.
कुट्याला पण दे दोन्ही
कुठ्याला धर घ्या सगळ्या जणांना.
आता याला हात लाव.
तू पण लाव पोरी आहे बोलतो बोलत हो मला हो.
तू पण ते लाव कुट्याला पाच लाव.
नाही.
एक रमेश म्हात्र्यांचा माला भरला तिला चांदाये गोठा भरला ग दादा गोठा भरला ग दावल्या पावल्या बायलाये.
लावा तू लाव लाव तुम्ही लावा. पाच वखत व्हायला वाईट. हा. तू बघ हात लावतो होई.
एक यशवंत म्हात्र्याचा माला भरला तिला चांदाये गोठा भरला ग दावल्या पावल्या बायलाये.
पाच वखत होई.
ए गो नारायण म्हात्र्यांचा माला भरला तिला चांदाये गोठा भरला गो दावल्या पावल्या बायलाये. ए गो राकेश म्हात्र्यांचा माला भरला तिला चांदाये गोठा भरला ग दावल्या पावल्या बायलाये.
बाशिंग नको धरू. बाशिंगाला जास्त होईल हा. पाच वखत होईल.
ए गो श्रेया म्हात्र्यांचा माल हे तुम्ही भरा आता पीठ पाडा.
हा होईल जास्त.
माला भरला तिला चांदाये गोठा भरला गो दावल्या पावल्या बायलाये. असे तुम्ही भरा हे बाय भरा तुम्ही पीठ भरा.
आम्ही
हा हा करून द्या आता तेव्हा पाच प्याला बिला द्यायला लय वाजवू नको.
तिकडे
बस झाला. वाटा आम्हा घरी आहेत बहिणीचा स्वला आम्हा घरी आहेत बहिणीचा स्वला.
बार नको हलकी हाती व्हाय.
इथे चालू आहे आमचं डेकोरेशन. हे हात आत पुढे घे ना.
त्याच्यानं झोपलाय बघ ना.
स्वतः नवरी.
ए बोलते काहीतरी.
घे तू काढ, सरळ काढ.
बस.
वाकडी गेली बघ, वाकडी आहे.
नाही वाटत. पाऊस जिल्हा सारवून टाकला नुसता वास ओळखून आला. सारवून पाठीमागं पाऊस दिला. आता चित्र नाही सारवलं.
पब्लिक बघ किती बघायला.
नाही.
माझी एकाच ती काय.
मग हे टाकायला पाहिजे होते, येल्लो टाकायला पाहिजे होते.
त्याचा कलर ठेव कलर.
ही आहे लग्नाची डेट.
हा हा भेटला साईडला. त्याच्या देऊ वाटेल मध्ये तुझा.
ती वाटी
आता इथं काय करायचं आहे? होम काढा एक नाही. हा?
नको, काय नको, किती येतात.
तो ए कोणी मारली? कोणी देव्यानी? आल्या.
गाईज, उद्याची तयारी जाम जोरात चालू आहे.
सर्वांना संध्याकाळी या चिकन आणि जेवायला दोन.
हे धीर्या, जा खोबरा कापायला.
आता दोन लाईन सुट्टी घालशी.
बसून राहिले ती.
हा चिकन आहे आणि भातची मच्छी पण महाग पडल.
अय ध्रुवी, खोबरा काप जा.
एक रस्सा करा उद्या चांगलं.
नवरी दमली.
चिकन आहे नाही पण
हाय नवरी.
नाही तर बांगडे आणले असतील ना रजनीलाच बोलवा, नाही तर वनिताला ते.
एडिट कर लवकर व्हिडिओ.
अगं पण ती ही पाहिजे, नावं पाहिजे ना.
गॉसिप गॉसिप. कुठली?
शुभवी आपले हर्षाली तन्मयची नावं पाहिजे म्हणून त्याच्यात काढूया.
हा,
मला नको घेऊ.
तू नाही घेत, नाही घेत, काढ. गाईस, तर आम्ही आलो मेहंदी काढायला. आमची मेहंदी आर्टिस्टला असते. स्टॉप कर. बापरे गाईस, पाऊस आला, मंडप बांधला आणि ए देवी, अगं काय उड्या मारते ती येडी. ए रियांश, पाव आला ना. बापरे, बघ वारा सुटला जाम.
ये तुडला जा आता.
याला याला धरा, याला धरा.
फंक्शनचे झाले गेम आमचा. <laughs>
झोपलेला पण जावा आता.
ओ मेहंदी हाताला रियाल्सा.
नाही लावली.
बोल.
वाटी आणते.
पाऊस आला.
नाही थांब, दुसरा गुबला तरी आटू दे.
Chocobar party.
पण तो कपड्यात ना पडेल तो.
पाऊस आला. हा मस्त हवा सुटले.
वरती वर घ्या.
मंडप राहायला अर्ध तसच.
अरे शेड मध्ये घ्या.
इकडे चालू आहे मेहंदी.
शोलेच्या भाजीला काला खोबरा जमल ना?
तरी तुम्ही काढत सगळे मेहंदी करते.
ते जास्त नको काला करायला ना. नॉर्मल सगळे करपू नका जास्त.
नवरी आमची कढईत जेवले म्हणून पाऊस आला लग्नाला तिच्या. सगळे लसूण सोलायला बसलेत, लाईट गेले तर टाइमपास. काय तुला गरज कढईत जेवायची?
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो।
कढईत जेवली या लग्नाच्या आधी चार पाच दिवस.
नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक।
बापरे बापरे, सगळा मंडप भिजला. उद्या आमची एंगेजमेंट कशी व्हायची? हे बाबू काय आला? रियांश काय आहे? पाऊ आला ना? पाऊ आला. बापरे, पाऊस तर थांबायचं नावच नाही घेत, जोरातच आला. घे दे रे त्याला. बाबा चल चल लवकर ये. इकडे सगळा पसारा. मोती पाऊ आला ना, कसं व्हायचा?